श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिना हा सुरू आहे आणि चौथा जो गुरुवार आहे तर तो चार जानेवारीला आहे आणि पाचवा गुरुवार अकरा जानेवारीला आहे आणि पाचव्या गुरुवारी आहे अमावस्या. त्यामुळे बऱ्याच जणांच्या मनामध्ये या शंका निर्माण झालेल्या आहेत की मार्गशीर्ष गुरुवारचं जे व्रत आहे, जे श्री महालक्ष्मी व्रत असतं, तर याचं उद्यापन चार जानेवारीला करायचं की पाचव्या गुरुवारी म्हणजे अकरा जानेवारीला करायचं, चौथ्या गुरुवारी की पाचव्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं आहे, कारण पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पाचव्या गुरुवारी जरी अमावस्या असेल तरीसुद्धा आपल्याला हे उद्यापन हे पाचव्या गुरुवारीच करायचं आहे. कारण आपण दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन जे करत असतो तर ही जी तिथी आहे तर ती सुद्धा अमावस्या तिथी असते. त्यामुळे मनात कोणतीही शंका आणू नका. आपण हा भ्रम करून घेतलेला आहे की अमावस्या जी आहे तर ती अशुभ आहे, परंतु सगळ्यात मोठं लक्ष्मीपूजन हे दिवाळीमध्ये केलं जातं आणि ते अमावस्या तिथीलाच केलं जातं. त्यामुळे आपल्याला पाचव्या गुरुवारी हे उद्यापन करायचं आहे. तुम्ही नेहमीप्रमाणे पूजा मांडायची आहे, उपवास करायचा आहे. यानंतर तुम्हाला संध्याकाळी सुवासिनींना किंवा कुमारिकेंना पाच, सात, अकरा तुम्हाला जेवढ्या शक्य असतील तर तेवढ्या सुवासिनी किंवा कुमारिकांना घरी बोलवायचं आहे, त्यांना मानपान द्यायचं आहे. म्हणजे त्यांचे पाय धुवा, पायावरती स्वस्तिक काढा किंवा हळदी कुंकू वाहा, त्यांना आपल्याला ओवाळायचं आहे, त्यांना बसायला आसन द्यायचं आहे. त्यानंतर प्रसाद म्हणून त्यांना गोडाचा पदार्थ, गोडाची खीर द्या किंवा तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाकही करू शकता. यानंतर त्यांना भेटवस्तू द्यायची आहे. तुम्ही जर सुवासिनींना बोलावलं तर त्यांची तुम्हाला खणा नारळ आणि ओटीसुद्धा भरायची आहे. तर असा त्यांना मानपान द्यायचा आहे. यानंतर आपल्याला गाईला घाससुद्धा द्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे आणि ही जी पूजा आहे तर ती आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. अमावस्या तिथी जी आहे तर ती पाच वाजायला संपणार आहे, म्हणजे पाच नंतर पौष महिन्याला सुरुवात होईल. त्यामुळे मग हे उद्यापन तुम्हाला जे करायचं आहे तर ते पाचच्या आत करायचं आहे. म्हणजे पाचच्या आत तुम्हाला कुमारिकांना जेवायला घालायचं आहे, गाईला घास द्यायचा आहे आणि तुमचा उपवासही तुम्ही पाचच्या आत सोडू शकता, कारण त्यानंतर पौष महिना हा सुरू होत आहे. त्यामुळे अमावस्या जरी असेल तरी पाचव्या गुरुवारी उद्यापन करा. आता तुम्हाला जर चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं असेल, म्हणजे तुम्हाला स्वतःला माहीत आहे की पाचव्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करणं शक्य नाही, तुम्हाला काही कामासाठी बाहेर जायचं असेल किंवा काही अडचण असेल जे तुम्हाला ऑलरेडी अगोदरच माहीत आहे, तर असं असेल तर तुम्ही चार जानेवारीला म्हणजे चौथ्या गुरुवारी हे उद्यापन करू शकता. आपल्याला चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे, परंतु पाचवा जो गुरुवार आहे म्हणजे अकरा जानेवारीला तर या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. पूजा मांडायची नाही, कारण एकदा उद्यापन झाल्यानंतर पूजा मांडायची नाही, परंतु तुम्हाला उपवास मात्र करायचा आहे. नेहमीप्रमाणे उपवास करा, रात्री गाईला घास द्या आणि त्यानंतर तुम्ही तुमचा उपवास हा सोडायचा आहे. तसंच तुम्हाला जर पाचव्या गुरुवारी म्हणजे अमावस्येच्या दिवशी अकस्मात जर काही अडचण आली, अचानक जर मासिक पाळी किंवा सुतक पडलं तर मग काय करायचं, तर पौष महिन्यामध्ये जो पहिला गुरुवार येईल म्हणजेच सहावा गुरुवार. तर या दिवशी तुम्हाला अशीच पूजा मांडायची आहे, असाच आपल्याला उपवाससुद्धा करायचा आहे आणि तुम्हाला त्या दिवशी उद्यापन करायचं आहे. म्हणजे पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी म्हणजे अकरा जानेवारी नंतर जो गुरुवार येत आहे तर त्या गुरुवारी तुम्हाला हे उद्यापन करायचं आहे. बघा, मार्गशीर्ष महिना जरी असला तरी हे लक्ष्मी व्रत जे आहे तर ते काही लोक वर्षभर करतात, म्हणजे वर्षभर प्रत्येक गुरुवारी अशी पूजा मांडतात आणि हे व्रत करतात. त्यामुळे पौष महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. जर मार्गशीर्षमध्ये तुम्हाला उद्यापनाच्या वेळी अचानक काही अडचण आली तर तुम्ही नक्कीच पौष महिन्यामध्ये उद्यापन करू शकता. आपण कोणतीही गोष्ट ही श्रद्धेने निष्ठेने करायची असते. आपल्याला देव कधीही शिक्षा करत नाही, कारण आपण सर्व त्याची लेकरे आहोत. त्यामुळे मनात कोणत्याही शंका आणू नका आणि तुम्ही चौथ्या किंवा पाचव्या गुरुवारी उद्यापन हे करू शकता. तुम्हाला जर पाचव्या गुरुवारी काही अडचण असेल तर चौथ्या गुरुवारी केलं उद्यापन तरी चालेल, नाही तर तुम्ही अमावस्या आहे तरीही तुम्ही पाचव्या गुरुवारी उद्यापन करू शकता. फक्त पाचच्या आत आपल्याला हे उद्यापन करायचं आहे. आता यामध्ये आपण जे पूजेमध्ये साहित्य वापरलेलं आहे त्याचं काय करायचं, तर जी पाने फुले आहेत तर ती तुम्हाला निर्माल्यामध्ये विसर्जित करायची आहेत. त्यानंतर कलशावरचा नारळ हा सुद्धा विसर्जित करा, हा चुकूनही फोडू नका, कारण आपण लक्ष्मी स्वरूप त्याची पूजा केलेली असते. त्यानंतर कलशातलं पाणी घरामध्ये शिंपडा, झाडांना ओता, तुळशीला हे पाणी चुकूनही ओतू नका. बरेच जण तुळशीला ओततात, परंतु तुळशीमध्ये हे पाणी ओतू नका, कारण तुळशीला आपण नेहमी स्वच्छ असं पाणी घालायचं असतं. त्यामुळे तुळशीत हे पाणी न ओतता इतर झाडांना तुम्ही हे पाणी ओतू शकता. कलशाखाली जे तांदूळ आहेत तर त्याचा एखादा गोड पदार्थ, गोडाची खीर बनवा आणि प्रसाद स्वरूपात तो घरातील सर्व सदस्यांना द्या. बाहेरचे जे लोक आहेत तर त्यांना मात्र या तांदळापासून जो तुम्ही पदार्थ बनवाल तर तो मात्र देऊ नका. चौरंगावरती किंवा पाटावरती तुम्ही जे कापड अंतरलेलं आहे तर ते तुम्ही स्वतःसाठी वापरा किंवा त्या कापडाचा वापर करून तुम्ही देवीची सुद्धा ओटी मंदिरामध्ये जाऊन भरू शकता किंवा एखाद्या सुवासनीची ओटी सुद्धा भरू शकता. तर अशा प्रकारे जेवढं साहित्य आपल्याला वापरण्यायोग्य आहे तेवढं आपल्याला वापरायचं आहे आणि पाने फुले असं जे साहित्य आहे तर ते निर्माल्यमध्ये, वाहत्या पाण्यामध्ये किंवा एखाद्या कुंडीमध्ये, मातीमध्ये विसर्जित हे करायचं आहे. आता तुम्हाला जर या उद्यापनाच्या दिवशी पाच, सात, अकरा सुवासिनी किंवा कुमारिका मिळाल्या नाहीत तर मग काय, तर तुम्ही एका सुवासिनीला किंवा एका कुमारिकेला घरी बोलवा आणि फक्त एका जरी बोलावलं तरी चालेल. तिचा मानपान करा, तिचे पाय धुवा, पायावरती कुंकवाने स्वस्तिक काढा, तिला बसायला आसन द्या, तिला हळदी कुंकू लावा, तिला ओवाळा, यानंतर तिला गोड पदार्थ द्या, गोडाची खीर द्या किंवा तुम्ही तिला जेवायला घाला. यथाशक्ती तुम्हाला जे जमेल तसं करा आणि तिला एक भेटवस्तूसुद्धा तुम्हाला द्यायची आहे आणि लक्ष्मी व्रताची जी प्रत आहे तर तीसुद्धा एक द्यायची आहे, त्यासोबतच एक फळही द्यायचं आहे. जर तुम्ही सौभाग्यवती स्त्रीला बोलावले असेल तर तिची तुम्हाला खणा नारळाने ओटी भरा, ब्लाऊज पीस, नारळ, गहू किंवा तांदूळ, हळकुंड, सुपारी, बदाम तर अशा वस्तूंनी तिची आपल्याला यथाशक्ती ओटी ही भरायची आहे. तिलासुद्धा आपल्याला मान द्यायचा आहे. आता जर तुम्हाला एकही कुमारिका किंवा सुवासिनी मिळाली नाही तर मग तुम्ही तुमच्या जवळपास लक्ष्मी मातेचं जे मंदिर आहे तर त्या ठिकाणी जाऊन सुद्धा देवीची ओटी ही भरायची आहे. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही उद्यापन हे करू शकता. तसंच यथाशक्ती तुम्ही ब्राह्मणाला सुद्धा या दिवशी दान करा.